पांडुरंग हरि. आषाढी एकादशी, सबंध महाराष्ट्राचं दैवत पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक होण्याचा दिवस. खरं म्हणजे वर्षभर या कष्ट घेणाऱ्या महाराष्ट्राला, शेतकऱ्याला दिलासा देणारं हे एक नाव विठ्ठल. विठ्ठलाच्या नामसंकीर्तनात दंग होऊन आपले कष्ट विसरणारा हा महाराष्ट्रीयन माणूस, केवळ महाराष्ट्रालाच नव्हे सबंध जगाला भुरळ घालणारं हे पांडुरंगाचं रूप, सावळे सुंदर रूप मनोहर, हे रूप आहे विष्णूच्या अवताराचं. खरं म्हणजे वालुकाश्म रूपात असलेली ही पांडुरंगाची मूर्ती आज पंढरपुरात लाखो वारकऱ्यांनी दर्शन घेतल्यानंतर या दर्शनाची एक ओढ घेऊन, आस घेऊन कानाकोपऱ्यातून हजारो लाखो वारकरी पंढरपुरात दाखल होतात. अनेकांना पंढरपुराच्या विठ्ठलाचं दर्शनही होत नाही, तरी सुद्धा मुखदर्शन, त्या मंदिराच्या कळसाचं जरी दर्शन झालं तरी पंढरपुरात गेल्याचं पुण्य पवित्र पदरी पडतं आणि तो तृप्त मनाने आपल्या घरी परत येतो. वर्षभराची ऊर्जा घेऊन, वर्षभराची शक्ती घेऊन, वर्षभर जगण्याचं चैतन्य घेऊन, समस्त जनांना चैतन्य देणारा हा पांडुरंग तुम्हाला आम्हाला जगण्याचं ऊर्जा देवो, चैतन्य देवो, विश्वास देवो, बळ देवो, हीच आज या एकादशीच्या निमित्ताने सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. पांडुरंग हरी.